ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम पितृदेवताय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, यंदा पितृपक्ष दोन हजार पंचवीस मध्ये रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी सुरू झालेला आहे आणि आत्ता पाच सात दिवस झालेले सुद्धा आहेत आणि हा पितृपक्ष एकवीस सप्टेंबर म्हणजे सर्व पितृ अमावस्या दिवशी समाप्त होणार आहे. आपल्या हिंदू धर्मातील पितृपक्षाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती पूजेसाठी वर्षातील पंधरा दिवस म्हणजेच विशेष मानले जातात. जर पितृपक्ष असे म्हटले जाते, या पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान केल्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होते. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्याला म्हणजे सर्व पितृ अमावस्येला संपत असतो. कृष्ण पक्षात केलेला श्राद्धा श्राद्ध शुक्लपक्षापेक्षा श्रेष्ठ मानले जाते. रात्र व संध्याकाळ हा राक्षसी काळ मानला जातो. याविषयी हे विशेष आहे. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे सोळा दिवस चालत असते. पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामांची सुरुवातही केली जात नाही, कारण वर्षातील हे पंधरा दिवस फक्त पितरांना समर्पित असतात. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी सेवा उपाय जे आहेत तर ते केले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून पितृपक्ष हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या पितृपक्षामध्ये पितरांसाठी काही प्रभावी सेवा उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदा गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचं प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन पितृ तृप्त होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. आपल्या घराची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तर अशा कोणती वस्तू आहे जी आपल्याला पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये गाईला खायला घालायची आहे, याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम पितृभ्य देवाय नमः नक्की लिहा. बघा, श्राद्ध पक्षामध्ये फक्त चुटकीभर गव्हाचे पीठ मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडला ठेवावे. काही ठिकाणी गव्हाच्या पिठापासून आट्यापासून दरवाजाच्या समोर पिठा पितृपक्षामध्ये रांगोळी काढली जाते. त्याला पितृ देव देव पित्रांचे भाव असे म्हटले जाते. ज्या मुला मुलींचा मंगलविवाह होत नाही, अनेक अडथळे येत आहेत किंवा शुभकार्याची सु सूचना येत नाही, खूप दिवसापासून तुमची एखादी महत्त्वाची फाईल अडकून पडलेली आहे, कामच होत नाही. शिवपुराणात असे म्हटले आहे की हे जे सोळा दिवस आहेत श्राद्धामधील, आता यातील जेवढे दिवस निघून गेले असतील तेवढे जाऊ द्या, राहिलेल्या दिवसामध्ये तुम्हाला मनोभावे दरवाजाच्या दोन्ही बाजूंना फक्त एक चुटकी गव्हाचे पीठ आटा चौकटीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ठेवायला चालू करा. ज्यावेळेस श्राद्ध पक्ष पूर्ण होईल, आमास अमावस्या येईल तेव्हा जलाशय, वाहते पाणी, विहिरी, नाला, नदी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून भगवान भोले बाबांना मनापासून प्रार्थना करा. केवळ बावीस किंवा चोवीस दिवस झाल्यानंतर भगवान शिव शंकरांच्या आशीर्वादाने शुभ कार्याची सूचना यायला नक्कीच चालू होईल. हे देव पितरांचा कृपा आशीर्वाद सुद्धा आहे. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवा. हा उपाय तुम्हाला पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदा करायचा आहे. या पितृपक्षामध्ये तुम्ही फक्त एकदा गाईला एक वस्तू खायला घालायची आहे. आजपासून हे सर्व पितृ अमावस्यापर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी मी सांगणार आहे तर ती तुम्ही वस्तू गाईला खायला घालायची आहे. या पितृपक्षामध्ये का कावळ्या व्यतिरिक्त गाईला पंचबळी दिला जातो. धार्मिक मान्यता अशी आहे की गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा समावेश असतो. तसेच यात गाईला घास देण्यामागे पितरांना तृप्त करणे, देवांची कृपा मिळवणे आणि घरात शांती आणि समृद्धी हा मुख्य उद्देश असतो. म्हणून पितृपक्षामध्ये आपण गायीची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो, कारण गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि पितृपक्षामध्ये गायीला ही वस्तू खाऊ घातल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितरांना आशीर्वाद मिळतात. पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि ते तृप्त होतात. जर आपण पितृपक्षामध्ये हा उपाय जर केला तर या उपायाने पितरांना देवांची कृपा प्राप्त होते, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवता वास करत असतात आणि जेव्हा आपण गायीला वस्तू खाऊ घालतो तेव्हा तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा जी आहे तर ती पितरांना प्राप्त होत असते. आणि जर पितर प्रसन्न होतील होत असतील तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे शंभर टक्के दूर होत असतात. असे म्हटले जाते की जर पूर्वज आपल्यावरती नाराज असेल, आपल्याला पितृदोष लागलेला असेल, अशावेळी आपल्या घरामध्ये कितीही देवदेवतांची सेवा केली, उपासना केली तरीही या सेवेचे, त्या देवतेचे आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणून सर्वप्रथम पितरांना प्रसन्न करूनच आपल्याला देवी देवतांची सेवा जी आहे तर ती करायची असते आणि म्हणून पितृपक्षामध्ये काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर तुमच्या घरामध्ये एकामागून एक व्यक्ती सतत आजारी पडत असेल, एक व्यक्ती आजारी पडली की तो बरा होईल, लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडतो, म्हणजेच घरात सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरातून लगेच निघून जातो, तर घरामध्ये पितृदोष असेल तर आपण एक रुप रुपया कमावला तर तिथे आपले शंभर रुपये खर्च होत असतात, म्हणजे पितृदोष असतात ते आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहू देत नाही. तसेच तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, शिकलेली मुले आहेत परंतु मनासारखी नोकरी नाही, नोकरी आहे पण मनासारखा पगार नाही, प्रमोशन नाही किंवा मुलांचा विवाहयोग जुळून येत नाही, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण कर असतात. हे भांडणे सासू सुनांचे असो, नवरा बायकोंचे असो, मुलांचे आई वडिलांचे असो किंवा कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकाराचा एक उपाय एकोपा नसेल, या सर्व ज्या काही समस्या आहेत तर याची काही समस्या आहे तर त्या या पितृदोष यामुळे आपल्या घरामध्ये येत असतात. म्हणून तुमच्याही घरामध्ये यासारख्या समस्या असतील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो पितृपक्ष संपेपर्यंत एकदा नक्की करा. जो हा उपाय व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर उपाय पंडित मिश्रा यांनी शिवपुराण कथेमध्ये सांगितलेला आहे, तोच मी तुम्हाला आज सांगत आहे. आणि म्हणून तुमच्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुमच्या घरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाच्या पिठापासून कणिक मळायचे आहे. कणिक मळताना त्या कणकेमध्ये तुम्हाला थोडीशी अगदी गाईचं तूप थोडंसं टाकायचं आहे, अगदी चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे आणि कणकेची तुम्हाला एक छोटीशी चपाती बनवायची आहे. चपाती बनवल्यानंतर ही चपाती एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे. पुन्हा हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे किंवा पाणी टाकायचं आहे. पाणी जरी टाकलं तरी चालेल. त्या हळदीची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि नंतर तुम्हाला हळदीने तुम्हाला त्या चपातीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईन ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला काढायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकाच्या मर्यादा असतात आणि त्याशिवाय स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण होत नाही आणि त्या स्वस्तिकचं शुभ फळ देखील आपल्याला मिळत नाही. म्हणून कडा कड्याच्या दोन लाईनमध्ये चार बिंदू आहेत तर ते आवर्जून आपल्याला त्या स्वस्तिकमध्ये द्यायचेच आहेत. यानंतर त्या चपातीवरती स्वस्तिकवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. शक्य असेल तर पितृपक्षामध्ये तांदळाच्या खिरीला किंवा गव्हाच्या खिरीला अतिशय महत्त्व आहे, तर तुम्हाला त्याच्यावरती थोडंसं तांदळाची किंवा गव्हाची खीर ती तुम्ही ठेवू शकता, परंतु ते नाही जमलं तर अगदी थोडंसं तांदूळ ठेवलं तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एक कलश भरून पाणी घ्या, हळदी कुंकू घ्या आणि ही चपाती घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाई असेल तर त्या गाईला गाईजवळ जायचं आहे. शेजारची गाई असेल तरीही चालेल, तुमची असेल तरीही चालेल किंवा तुम्ही गोशाळेत गेला तरीसुद्धा चालेल. गाईपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती हे पाणी जे आहे तर ते ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही चपाती जी आहे तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे. गाईसमोर फेकून देऊ नका, आदराने मानसन्माना गाईला तो घास खायला घालायचा आहे. जर या ठिकाणी गाई मारत वगैरे असेल तर त्या गाईचे कोण मालक असतात त्यांना घेऊन जावा आणि त्यांच्याकडून तो घास आहे तो तर तो गाईला घालू शकता. तर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या पितरांचे नामस्मरण करायचे आहे किंवा एकवीस वेळा अकरा वेळा ओम पितृदेवताय नमः महामंत्र म्हणून तुम्हाला पितरांची क्षमा याचना मागून त्यांची विनंती करायची आहे की आमच्या आयुष्यात जे काही आहे तुमच्या कृपेने आशीर्वादानेच आहे, तुमचा असाच आशीर्वाद कायम आमच्याजवळ राहू द्या.
तुम्ही नाराज असाल, आम्हाला माफ करा, आमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या सर्व निघून जाऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तो तुम्हाला पितृपक्षामध्ये आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी आणि शंभर टक्के खात्रीशीर हा उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला चांगले परिणाम जे आहेत तर ते बघायला मिळतील. आता पितृपक्षातील पंधरा दिवसामध्ये भगवान शिवशंकरांना फक्त एक लोटा जल समर्पित करायचे आहे. सोळा श्राद्धापैकी सोळा दिवसामधील एक दिवस जर आपण पाण्याने भरलेल्या कलशातून, असे नाही की सत्तावीस वेळा लोटा भरून पाणी अर्पण करायचं आहे, तर फक्त कलश एकच घेऊन एकच वेळा तो भरून भगवान शिवशंकरांना हळूहळू सत्तावीस वेळा समर्पित केले जाते. शिवमहापुराण कथा सांगते की रोज आपण आपल्या पितरांचे श्राद्ध नाही केले, रोज आपण आपल्या पितरांचे पिंडदान नाही केले आणि जलसुद्धा दिलेले नसेल, अशा वेळेस आपण भगवान शिवशंकरांना फक्त सोळा वेळा एकदाच भरलेल्या तांब्यातून मनोभावे जल समर्पित केले तर आपले पूर्वज आपल्याला शुभ आशीर्वाद देऊन आपले प्रखर पितृदोष संकट दूर करतात. श्राद्ध पक्षातील सोळा दिवस, आता श्राद्ध पक्षाचे चार पाच दिवस निघून गेलेले आहेत, तर येणाऱ्या दिवसापासून अमावस्यापर्यंत सलग तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर एक बेलपत्र समर्पित करून एका वाटीमध्ये चमचा दोन चमचा जरी बिना तापलेले दूध आणि फक्त एक लोटा जल घेऊन जावे किंवा घरच्या शिवलिंगावर हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, परंतु सलग अमावस्येपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर शिवलिंगावर ते बेलपत्र समर्पित केल्यानंतर दोन बेलपत्र दूध समर्पित करून वरच्या एका बेलपत्रावरती एक लोटा जल अर्पण करावे. तुम्हाला सोळा दिवस हा उपाय केल्याने सतराव्या किंवा अठराव्या दिवशी स्वतः अनुभव घ्याल, माझ्या घरामध्ये असे वाईट वाटत आहे की खूप शांती आहे, कोणीही एकमेकावरती चिडून बोलत नाही किंवा हातात घेतलेली सर्व कार्य पूर्ण होत आहेत. आता पितृपक्षामध्ये पिंपळाच्या वृक्षाखाली मात्र चुटकीभर काळे तीळ आणि शुद्ध एक लोटा जल सम मिश्रित जल अर्पण केल्याने पितृदोषाचे निवारण होते. एखाद्या व्यक्तीचा तीस पस्तीस वर्ष झाले मुलामुलींचे लग्न जमत नसेल, जमलेल्या लग्नामध्ये सतत अडथळे येत असतील तर शुद्ध पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून पितृपक्षामध्ये कुठल्याही दिवशी पिंपळाच्या वृक्षाला भगवान शिवशंकरांचे स्मरण करून किंवा ओम पिंपळेश्वराय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करत अर्पण केल्याने पितरांची शांती तर होतेच होते, घरामध्ये मंगल कार्यसुद्धा होते. मैत्रिणींना व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.